निलेश आणि प्रमोद दोघेही पक्के मित्र. अगदी लहानपणापासून दोघंही एकत्र वाढली होती. शाळेतही एकत्रच जात येत असत. जून महिन्याचा तिसरा आठवडा होता. शाळा सुरू होऊन आठ दिवस झाले होते. दोघेही नवव्या इयत्तेत शिकत होते. शाळा दुपारी बारा वाजता भरत असे आणि संध्याकाळी सहा वाजता सुटत असे. नुकताच मोठा पाऊस होऊन गेला होता. त्या दिवशी शनिवार होता. शाळेचा अर्धा दिवस. दुपारचे तीन वाजले होते आणि शेवटचा तास सुरू झाला होता. पण शिक्षक आजारी असल्याने शाळेत आले नव्हते. वर्गात मुलांचा कल्ला सुरू होता. बाहेर रिमझिम पाऊस सुरू होता. पम्या, आज शाळा सुटल्यावर लगी घरला जायला नग, निलेश म्हणाला. का र, मग कुठं जायचं? प्रमोदने विचारले. अरे नदीवर जाऊया की मासं पकडाया, निलेश त्याचे घारे पाणीदार डोळे मिचकावत म्हणाला. अरे पर पाऊस पडायला लागलाय लगा. अरे बारीक झिरमाट हाय, तासाभरात जाऊन परत येऊया. आणि तशी बी उद्या सुट्टीच हाय की शाळेला. ते ठीक हाय र, पण मासं पकडणार कसं? गळ आणाया ना ग, प्रमोद म्हणाला. त्याचं टेन्शन तू घेऊ नगस बघ, असं म्हणत निलेशने त्याचे दप्तर उघडले आणि त्यातून गळ काढून प्रमोदला दाखवला. प्रमोद थोडा विचार करत म्हणाला, बरं ठीक आहे, पर जास्त येळ करायचा नाही बघ. येळ नाही लागत र बाबा, निलेश आनंदी होत म्हणाला. साडेतीन वाजले तशी शाळा सुटल्याची घंटा वाजली आणि एक एक करत पोरं शाळेतून बाहेर पडली. निलेश आणि प्रमोद शाळेच्या फाटकातून बाहेर आले आणि नदीच्या दिशेने निघाले. पावसाची संततधार सुरू होती. अधूनमधून ऊनही पडत होतं. निलेश आणि प्रमोद दोघेही भरभर चालत नदीच्या दिशेने निघाले होते. निल्या, मासं लय भरलं असतील बघ नदीला, प्रमोद म्हणाला. मग नाही तर काय लगा, म्हणून तर म्हणालो आज जाऊया मासं पकडाया. दोघेही आता एका शेतातून जात होते. ते रंगानायकाचं शेत होतं. नदीवर जायला त्या शेतातून वाट होती, पण दोघांनाही अजून दोन मैल तरी चालावं लागणार होतं. दुपारचे चार वाजून गेले होते. शेतातील ओबडधोबड बांध आणि पायवाटेवरून चालत दोघेही पुढे निघाले. पुढे एका वळणावर त्यांना दुरूनच कोणीतरी दिसलं. अंगात फाटका मळका शर्ट घातलेला, पायातील तांबडी पॅन्ट वाऱ्याच्या झोकाबरोबर हेलकावे खात होती. दोघेही चालत पुढे आले तसे त्यांना समजले की ते एक बुजगावणे होते. अरेच्या मायला, हे बुजगावणं हिथं कसं? प्रमोद शंका उत्पन्न करीत म्हणाला. अरे शेतात नाही तर काय तुझ्या घरात असणार हे बुजगावणं? निलेश हसत म्हणाला. अरे तसं नव्ह, आत्ता ह्या येळाला म्हणजे अजून रोपं बी वाढली नाहीत आणि ह्याचं इथं काय काम आहे?
प्रमोदची शंका रास्त होती. अरे आपल्याला काय करायचं आहे, ठेवला असेल कशाला तरी नायकानं, निलेश त्या बुजगावण्याकडे बघत म्हणाला. त्या बुजगावण्याचे तोंड एका पोत्याने बनवले होते. दोन डोळ्यांच्या जागी एक जागा रिकामी होती आणि दुसऱ्या जागी एक हिरवट पांढरा डोळा बसवला होता. बघताना तो अगदी खराखुरा दिसत होता. तोंड काळ्या धाग्याने शिवलेले होते. वरकरणी पाहताना साधं वाटणार, पण ते बुजगावणं निरखून पाहिल्यावर खूप भयावह दिसत होतं. चल जाऊया हितनं, प्रमोद म्हणाला. पण निलेश त्या बुजगावण्याकडे एकटक बघत होता. ए निल्या, अरे चल की पुढं, अजून खूप लांब जायचं आहे आपल्याला. अरे ह्या बुजगावण्याकडे बघून त्या मास्तरची आठवण यायला लागली बघ, असं म्हणत निलेशने त्या बुजगावण्याच्या तोंडावर एक ठोसा लगावला. हा, आत्ता लय भारी वाटलं बघ, मार तू बी एक ठोसा च्या मायला, निलेश म्हणाला. तसा प्रमोदही पुढे आला आणि त्या बुजगावण्याला एक ठोसा लगावला. दोघांनीही त्या बुजगावण्याला मारायला सुरुवात केली. बुजगावणे आता जवळपास आडवे झाले होते. अरे बास र, तो नाईक आला म्हणजे आपल्याला आडवं करील, चल हितनं, प्रमोद म्हणाला. भय भय, चल जाऊ हितनं, बुजगावण्याला हात लावून त्याला सरळ करीत निलेश म्हणाला. अरे निल्या, त्याचा एक डोळा कुठे गेला? कसला डोळा, हा काय प्रकार, निलेश म्हणाला. दोघांच्या माराहाणीत त्या बुजगावण्याचा एक डोळा कुठेतरी पडला होता. दोघांनीही आजूबाजूला बघितले, पण डोळा अर्थात ती पांढरी मोठी हिरवट गोटी कुठेही दिसत नव्हती. अरे जाऊ दे तो डोळा, चल जाऊ हितनं, निलेश म्हणाला आणि दोघेही तिथून लगबगीने निघाले. पाच वाजून गेले होते. दोघेही नदीवर पोहोचले आणि त्यांनी मासे पकडायला सुरुवात केली. बराच वेळ दोघेही मासे पकडत बसले. वेळेचे दोघांनाही भान राहिले नाही. ढगाळलेल्या आसमंतातून सूर्य कधी डोंगराआड झाला ते दोघांनाही कळले नाही. बघता बघता डोळ्यासमोर अंधार पसरू लागला. अरे ये निल्या, बास आता, अंधार पडायला लागलाय बघ, चल घरला जायला पाहिजे, प्रमोद म्हणाला. दोघांनीही छोटे मोठे बरेचसे मासे पकडून एका प्लास्टिकच्या पिशवीत भरले होते. भय भय पम्या, चल जाऊ आता, लय मासं पकडल्यात. दोघेही तिथून निघाले. पाठीवरील दप्तर आणि हातातील माशांची पिशवी सांभाळत दोघेही तिथून चालत आल्या वाटेने निघाले. संध्याकाळचे सात वाजून गेले होते. बारीक रिमझिम पाऊस सुरूच होता. दोघेही चालत रंगानायकाच्या शेताजवळ आले. शेतातून जाणारी वाट दहा पंधरा मिनिटे वाचवणारी होती, तर उजवीकडे जाणारा रस्ता लांबचा पडत होता. पम्या, चल आल्या वाटानच जाऊया, पटपट जाऊया.
अरे पर सांज झाली या, दोघंच या आडवाटानं जायचं म्हणजे, प्रमोद बिचकत म्हणाला. अरे काय घाबरतोय असलं का, मी हाय नव, चल, असं म्हणत निलेशने प्रमोदला पुढे खेचलं. दोघेही शेतातून पुढे चालत आले. नायकाचं शेत बरंच मोठं होतं. मुख्य रस्त्यावर जायला तीन वाटा लागत होत्या. अरे ही वाट लांब पडती या लगा, चल इथनं झटपट जाऊ, असं म्हणत निलेश एका वाट्याने पुढे आला. त्याच्या मागोमाग प्रमोदही गेला. दोघेही चालत अर्ध्या वाटेपर्यंत आले. दुरूनच दोघांचीही नजर त्या बुजगावण्याच्या जागेवर खिळली होती. दोघेही त्या जागी आले, पण आता ते बुजगावणे त्या जागी नव्हते. ते क्षणभर चपापलेच. अरे ते बुजगावणं कुठे गेलं? प्रमोद घाबऱ्या आवाजात म्हणाला. अरे गेलं असेल त्याचा डोळा शोधाया, असं म्हणत निलेश खो खो हसू लागला. पण प्रमोद स्तब्ध होता. त्याच्या मनात एक अनामिक भीती दाटून आली होती. निल्या, चल बाबा हितनं लवकर, मला लय भ्या वाटती आता. बरं चल बाबा जाऊया. दोघेही त्या शेतातून चालत मुख्य रस्त्याला लागले. मागे त्या विस्तीर्ण शेतात कुठेतरी खसखसत काहीतरी चालत होते. अर्धवट वाढलेल्या त्या रोपांमधून आडवे तिडवे चालत ते काहीतरी शोधत होते. निलेश आणि प्रमोद दोघेही आपापल्या घरी पोहोचले. उशिरा घरी आल्याबद्दल दोघांनाही चांगलाच ओरडा बसला होता. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. रात्रीचे दीड वाजून गेले होते. खिडकीजवळ झोपलेल्या निलेशला कसली तरी चाहूल लागली आणि त्याची झोप उडाली. घरातील सर्वजण शांत झोपले होते. खिडकीबाहेर कसलीशी खसखस होत होती. निलेश अंथरुणात उठून बसला. त्याने खिडकी हळूच उघडली. बाहेर काळा मिट्ट अंधार पसरला होता. अंधुक प्रकाशात त्याला व्हरांड्यात काहीतरी दिसले. फाटक्या मळकट कपड्यांचे, पोत्याने शिवलेल्या गोल तोंडाचे ते काहीतरी शोधत होते. ते पाहून निलेशच्या छातीत धस्स झाले. त्याच्या पोटात गोळा आला. त्याने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण आवाज गळ्यातच अडकला होता. त्याचं अंग थरथर कापू लागलं होतं. बाहेर जे काही होतं त्याने आता मान हळूहळू निलेशच्या दिशेने वळवली होती. निलेश थरथरत त्या आकृतीकडे पाहत होता. ते आता हळूहळू पुढे सरकत आलं होतं. मुसळधार पावसात चिंब भिजलेले त्याचे शरीर जड पावलांनी पुढे पुढे चालत येत होतं. काही क्षणातच ते खिडकीजवळ आलं. निलेश पुतळ्याप्रमाणे त्याच्याकडे पाहतच राहिला होता. त्याच्या डोळ्यांच्या जागी असलेल्या खोल काळ्या रित्या विवरात त्याची मती गुंग झाली होती. खिडकीतून त्याने आपला हात पुढे केला आणि गजांमधून हात आत सरकावत त्याने निलेशच्या चेहऱ्याला स्पर्श केला.
भिजलेल्या त्या थंडगार स्पर्शाने निलेशच्या अंगात शिरशिरी उठली. निलेश मोठ्याने किंचाळत उठला. घरातील सर्वजण जागे झाले. त्यांनी निलेशकडे पाहिले. निलेशच्या अंगावर थेंब थेंब रक्त सांडत होतं. डोळ्यातील खोबणीतून ते रक्त सांडत होतं. निलेश खाटेवर आडवा बेशुद्ध पडला होता. त्याचा एक डोळा नाहीसा झाला होता आणि खिडकी सताड उघडी होती. दुसरा दिवस उजाडला. निलेशच्या बाबतीत घडलेली गोष्ट गावभर पसरली होती. प्रमोदलाही निलेशबद्दल कळले. ते ऐकून प्रमोदच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या अंगात ताप भरून आला, पण त्याने काल घडलेल्या गोष्टींबद्दल कोणाला काहीच सांगितले नाही. प्रमोद आठवडाभर शाळेत गेला नाही. निलेश तालुक्याच्या एका खासगी रुग्णालयात भरती झाला होता. घडून गेलेल्या त्या विपरीत घटनेचा त्याच्या मनावर खोल परिणाम झाला होता आणि डोळ्यासोबत त्याची वाचाही जणू गडबड झाली होती. काही दिवसानंतरची गोष्ट. रंगानायकाच्या शेतातून तीन शाळकरी मुलं चालत निघाली होती. रिमझिम पाऊस पडत होता. दूरवरून त्यांना कोणीतरी दिसले. पावसात स्तब्ध उभे होते. अंगात फाटका शर्ट आणि पायात वाऱ्यावर झुलणारी मळकट पॅन्ट. तिघेही त्याच्या जवळ पोहोचले तर ते एक बुजगावणे होते. तोंड पोत्याने शिवले होते. दोन डोळ्यांच्या जागी एक जागा रिकामी होती आणि एका जागी एक घारा पांढरा पाणीदार डोळा होता. अगदी खराखुरा, नुकताच बसवलेला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच भयकथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका.